नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
साहेब, नमो शेतकरी आणि PM किसान या याच्यावरती काय अपडेट सध्या दिसला? कारण की आता जून लागलेला आहे आणि एकंदरीत राज्यातील विचार केला असता तर सर्व शेतकरी बांधवांचं आता लक्ष लागले ते म्हणजे PM किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात आणि नमोच्या जे की येणाऱ्या 7व्या हप्त्यासंदर्भात. तर नेमकं काय अपडेट आहे, कधीपर्यंत शेतकऱ्यांना या हप्त्यांचं वितरण होऊ शकतं?
हे बघा, नमो शेतकरी आणि PM किसान हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत.
हॅलो.
तर बोला.
साहेब, सर्वप्रथम तर आपण हा व्हिडिओ तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या यूट्यूब चॅनल अपलोड करत असतो. बरेचसे शेतकरी म्हणून प्रश्न विचारत असतात की नेमकं तुम्ही ही माहिती कोणाकडून घेता, तर त्यांना सांगू शकतो की साहेब जे की ते कृषी क्षेत्रात तज्ज्ञ आहे आणि बरेच काही त्यांच्या शाखा वगैरे पण आहे, म्हणजेच की CSC centre वगैरे त्यांच्याकडे रेग्युलर जे की गव्हर्नमेंटचे वेळोवेळी GR आणि इतरही बऱ्याच काही संदर्भातील अपडेट शासनाचे जे की तात्काळ उपलब्ध असतात. तर त्या माध्यमातून तुम्हाला जे काही ती माहिती घेत असतो, जे यूट्यूबच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतो. तर बरेच लोक कमेंटमध्ये करत असतात, म्हणून त्यांना एक उत्तर म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो. तर नक्कीच साहेब तुम्ही माहिती सांगू शकता.
ठीक आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढचा म्हणजे 7वा हप्ता आणि PM किसानचा पुढचा म्हणजे 20वा हप्ता, हे दोन हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची 4 कामं करायची आहेत.
हो.
त्या 4 कामांपैकी सगळ्यात महत्वाचं आणि पहिलं काम ते म्हणजे फार्मर ID म्हणजेच किसान कार्ड तुम्हाला काढायचं आहे.
हो.
शेतकऱ्यांनी लवकरात लवकर किसान कार्ड काढून घ्यावे, कारण की किसान कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसान हे दोन्ही हप्ते येणार नाही. त्यामुळे या दोन हप्ते येण्याकरिता किंवा तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र होण्याकरिता किंवा पुढेही पात्र राहण्याकरिता तुम्हाला फार्मर ID म्हणजे किसान कार्ड, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र मराठीमध्ये तुम्हाला हे काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हो. हो.
त्यामुळे जवळच्या CSC केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी हे फार्मर ID काढावं. ज्यांनी ऑलरेडी आपलं आतापर्यंत फार्मर ID काढलेला असेल तर त्यांना ते फार्मर ID तुम्हाला पोस्टाद्वारे येऊन जाईल. हे आता अद्यापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली नाहीये, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना PM किसानची KYC करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी PM किसानची KYC केलेली असेल तर त्या शेतकऱ्यांना KYC करण्याची काही गरज नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न महत्त्वाचा येतो असतो तो म्हणजे KYC. दादा, आम्ही PM किसानची KYC केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी KYC करावी लागेल का? बरोबर?
हो, नक्कीच.
तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली असेल त्यांना नमो शेतकरीसाठी काय वेगळी KYC करायची गरज नाहीये, कारण की PM किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळे दोन्ही योजना एकच आहेत.
हो.
त्यामुळे PM किसानची KYC केलेली असेल तर नमो शेतकरीसाठी काय KYC करण्याची गरज नाहीये. म्हणजे लँड रेकॉर्ड, लँड सीडिंग म्हणजेच जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता तुम्हाला माहिती आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नावावर आहेत त्यांनाच PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ दिला जातो.
हो.
परंतु काही शेतकऱ्यांच्या जमिनी नावावर असून देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेम नो दाखवत आहेत. मग असा नो जर प्रॉब्लेम दाखवत असेल जमीन नावावर असून देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांना जवळचं तहसील कार्यालय, जवळचं तुमचा तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तुमचे तलाठी या तिघांपैकी एकाकडे जाऊन तुमचा सातबारा, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पीएम किसानचं स्टेटस ते घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. नो असेल तर ते येस करून देतील किंवा शासनाने तालुका स्तरावरती एक वेगळा पीएम किसान नमो शेतकऱ्यासाठी वेगळा प्रतिनिधी नेमलेला आहे.
हो.
त्या प्रतिनिधीकडे जाऊन तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे करू शकतो. त्यांचा नंबर जर घ्यायचा असेल तर तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुमच्या तालुक्याच्या अधिकाऱ्याचा नंबर घेऊ शकता.
हो.
म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं संलग्न करायचं आहे, लिंक करायचं आहे.
हो.
आता बँक खातं जर लिंक केलेलं नसेल तर नमोचाही 7वा हप्ता येणार नाहीये, पीएमचाही पुढचा हप्ता येणार नाहीये. आणि हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो, ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 16 हप्ता आले नसेल, 17वा, 18वा किंवा मागलचे जे हप्ते आले नसेल, आता काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा 19वा हप्ता आला नाही तर त्या शेतकऱ्यांना 19 हप्ता आलेला नसेल तर त्यांना 19व्या हप्त्याचे 2000 आणि येणारा चालूचा 20वा हप्ता म्हणजे पीएम किसानचे 4000 रुपये येतील.
हो.
परंतु काही शेतकऱ्यांना नमो पीएमचा 16वा आला नाही, 17वा आला नाही, त्यानंतर 18वाही आला नाही आणि 19वा आला नाही. मग त्या शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याबरोबर मागचे 3-4 हप्त्याचे 8000 आणि हे 20व्या हप्त्याचे 2000 असे 10,000 रुपये सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात.
हो. येऊ शकतो. हो.
आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा 7वा हप्ता, दोन्ही हप्त्याचे 2-2 हजार रुपये, 4000 रुपये शेतकऱ्यांच्या आधार खात्यामध्ये जमा होणार. आता कोण्या तारखेला जमा होणार?
तर तेच म्हणलं आता पुढील जे अपडेट आहे नेमकं कधीपर्यंत जमा होऊ शकते याच्या प्रतीक्षित शेतकरी आता व्हिडिओमध्ये पण बरेच काही शेतकरी बांधव आपल्या जुडलेले, तर त्यांना
नमो शेतकरीचा 7वा आणि पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना या जून महिन्याच्या 15 तारखेच्या नंतर भेटू शकतो, म्हणजे 15 ते 20 जून पर्यंत भेटू शकतो. कारण की शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे उपयोगी पडतील असा विचार कृषी विभागाचा असू शकतो. त्यामुळे कृषी विभाग केंद्र सरकारला सूचना देईल, त्यानंतर कृषी विभाग राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून हे दोन्ही हप्ते 20 जून पर्यंत शेतकऱ्यांच्या आधार खात्यामध्ये जमा होतील.
हो. हो नक्कीच. तेच म्हणलं साहेब, बऱ्याच काही शेतकऱ्यांचे होते, आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न देखील सॉल्व्ह झाले असेल तर नक्कीच धन्यवाद साहेब आपले खूप खूप माझ्या माध्यमातून आणि आपल्या सर्वच चॅनलच्या माध्यमातून.
ओके, धन्यवाद.